सरक लागल
तू पुढं पुढं यायलीस की ग.
बाबा, लागते हातात चाक चाक सटकते. तयार आहे का नाही काय? हा बघा केवढा मोठा फणस आहे आणि सगळा हा तयार आहे फणस.
अगं चालू तर करू दे.
असं काम करते. वाव, मस्तच घर आहे. दाखव जरा जवळ. आतला आतला एक गरे द्यायच्यात 1 किलो एका गिरायकाला, ते लावून काढायचं. कनो हो, किती छान मोठे मोठे घर आहे त्याच्यात.
वजनच
हा पूर्ण तयार आहे.
वजनच घे की डायरेक्ट.
हा
वजन घे की डायरेक्ट, वजनात टाकून हे करते.
हे एका गिरायकांना 1 किलो द्यायच्यात गरे.
आहे का अजून एक घर?
हे बघा, हे 1 किलो निघालं तेवढंच. आणि आवडा आहे आता ते दुकानावर गेल्यावर तेवढा कापायचा आहे. बरोबर 1 किलो झाला, 1 किलो जास्त आहे. चला आवरा भरा. वजन का तिकडे कपडे लावायचे. हे बघा एवढे राहिलेत, गाडीत भरलाय माल. तर 1 किलो दिलाय गरे काढून. चला आता आम्हाला जायचंय. भरलाय गाडीत सगळा माल. <laughs> आमचं बबली हिंडा लागल्या पळत. काय झालं, हवा गेले? हा आवाज यायला की
व्यवस्थित आणि काय तर बसले की.
हा हवा मारायचा पण पंप आणून ठेवलाय, सायकलीला हवा मारायला लागतं म्हणून.
नको सायकल घ्यायला.
हा
सायकल घ्यायलाच नको.
नको मग कशाला घरात ठेव.
होय, फुटते टायर.
चला चला, ठेव जा जा सायकल, कुलूप लावून ठेव सायकलीला.
या पडण्यात.
ते आमचं म्हणणं बघा, आमच्या मनूला कनी पोट आलं, पिल्ले होणार आहेत का नाही म्हणा. आणि घरात कोणच नाही, एकटाच बसते आता बाहेर का नाही. तुला या म्हणे बघा कशी बोलते, एकटीच बसणार हो बबलू? ए बबने, लाडाची आमची बबल्या, लाडाचं बबलू आमचं है ना. छत्रीत बसायचं बाळा, तिथं छत्रीत बसायचं, छत्रीत बसायचं. हो का पोत बघा आमच्या आमच्या बबलूचं केवढं पोट आलंय बघा. आमच्या छकुलीला तर पिल्ली होणार, पिल्ली होणार ग. जा तिथं बस जा.
वर नाचवा लागली.
अरे थांब की, बघा कशी चिडतं आमचं म्हणा. कानं बघा कशी करते, चिडत्या चिडत्या. पोताला हात लावू, पोताला हात लावू नको चावीन, माझी बाळ आहेत म्हणत्या पोतामध्ये का नाही. जा बस जा.